रजा ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताह वर्ष पहिले ज्यांच्या प्रेरणेतून हा सप्ताह उभा राहिला ते आपले सर्वांचे हरिभक्तपरायण रवींद्र महाराज पोटे. आज ज्यांची कालेची सेवा झाली ते हरिभक्तपरायण शरद महाराज काळे महाराजांनी अतिशय सुंदर या ठिकाणी आपल्याला कीर्तन रूपे सेवा दिलेली आहे. जो माणूस बाहेरून बदलला जातो बदलला जातो त्याला देवाकडे जावे लागते. जो आतून बदलला त्याच्याकडे देवाला यावं लागतं. अतिशय सुंदर या ठिकाणी महाराजांनी आपल्या कीर्तनरूपी सेवेतून आपल्याला मोलाचा संदेश दिलेला आहे. महाराजांनी शेतकऱ्याच्या जीवनावर सुद्धा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. संतांची संगत धरा, चांगल्या कर्माला कायम विरोध असतो. संसारात दुःख असतं, परमार्थात सुख असतं. जोपर्यंत या देहामध्ये सुगंध आहे तोपर्यंतच त्या देहाचा आनंद आपल्याला या ठिकाणी असतो. महाराजांनी पर्यावरणाचा सुद्धा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. पर्यावरणाचा ऱ्हास होत चाललेला आहे, त्यापासून आपण सर्वांनी सावध राहिलं पाहिजे असा हा मोलाचा संदेश या ठिकाणी महाराजांनी दिलेला आहे. झाडे लावा, झाडे जगवा, त्याचबरोबर निर्व्यसनी राहा असा हा मोलाचा संदेश या ठिकाणी महाराजांनी आपल्याला आपल्या कीर्तनरूपी सेवेतून दिलेला आहे. महाराजांचा मी पोटेमळा पंचक्रोश वतीनं त्यांना धन्यवाद देतो. अतिशय सुंदर या ठिकाणी कीर्तनरूपी सेवा झालेली आहे. या ठिकाणी या सप्त्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित आहेत. त्यामध्ये हरिभक्तपरायण काळे काळे महाराज, त्याचबरोबर पाराजीराव दरेकर, नानाभाऊ लोखंडे, प्रकाश तात्या पोटे, शिवाजी मामा जठार, त्याचबरोबर विजयराव नेटके, माऊली मखरे, पोपटरावजी लोखंडे, पंडितराव मखरे, डाके मामा, त्याचबरोबर भगवानप्पा वाळके, सर्जेराव कुताळ, बापूसाहेब कुताळ, त्याचबरोबर बापूसाहेब डांगरे, मंगेशजी सूर्यवंशी, श्रेंगाबा नवले, ऋषिकेशजी जाधव, बापकर पावणे, पांडुरंग लोखंडे, महेश डांगरे, पोपटराव लोखंडे, विजयराव तवले, त्याचबरोबर संजय लोखंडे, मोहनराव लोखंडे, संभाजी ठाणगे, दशरथ आबा शिंदे, त्याचबरोबर अंबादासजी शिंदे, भाऊसाहेबजी मखरे, त्याचबरोबर बालोदादा मखरे, अनिल साहेब बोर्डे, सचिनराव लोखंडे, अनिलजी कवडे, सतीशराव आळेकर, धीरज लोखंडे, तुकाराम खेतमाळीस, मंगेश लोखंडे, शुभम शिंदे, किसनरावजी बोर्डे, दिलीप साहेब मखरे, त्याचबरोबर दत्तात्रय शिंदे, संदीपराव लोखंडे, दौलतराव मखरे, प्रवीण लोखंडे, त्याचबरोबर शिवाजीराव मखरे, बरेच या ठिकाणी मान्यवर शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. मी त्यांचं पोटेमळा परिसराच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. या ठिकाणी काकासाहेब कदम हे या ठिकाणी उपस्थित आहेत. लाकूड झोडे सर, निलेश लंके यांचे लाकूड झोडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी काही मान्यवर उपस्थित आहे, मी त्यांना विनंती करतो त्यांनी 2-2 मिनिटामध्ये शुभेच्छा द्यायच्यात. या ठिकाणी SP sir, Makhare sir, चला 2 मिनिटात, चला 2-2 मिनिटामध्ये. त्यानंतर श्रीगोंदा नगरपालिकेचे नगरसेवक राजाभाऊ लोखंडे.
ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा अखंड हरिनाम सप्ताह वर्ष पहिले पोटेमळ्यामध्ये अध्यक्ष आणि त्यांचं सर्व पोटेमळ्यातील तरुण मंडळाने स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आहे. मी एका कार्यक्रमाला कीर्तनाच्या उपस्थित होतो, आजही उपस्थित होतो, परंतु अण्णा या भागामध्ये खऱ्या अर्थानं अध्यात्माची गोडी लागणे अत्यंत गरजेचं होतं. जे वार्धक्यामधील मंडळी असतील, जी तरुण मंडळी होती, यांना या ठिकाणी अशी हरिनाम सप्ताहाची गोडी किंवा कानावर जे शब्द येणे गरजेचे होते ते अत्यंत गरजेचे होते. आणि ते अध्यक्ष आणि त्यांच्या सर्व पोटेमळ्यातील तरुण कार्यकर्त्यांनी हाती जो निर्णय घेतलेला आहे तो अखंडपणे या ठिकाणी चालू राहावो अशा प्रकारची मी आमच्या अखंड हरिनाम सप्ताह मखरेवाडी वेताळवाडीच्या परिसराच्या वतीनं या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद सर. यानंतर नगरसेवक सुनील वाळके.
आज या ठिकाणी ज्यांच्या प्रेरणेने या ठिकाणी हा सप्ताह उभा राहिला, हरिभक्त परायण पोटे महाराज, आणि ज्यांच्या छायेखाली या ठिकाणी हा सप्ताह सुरू झाला ते हरिभक्त परायण मनोहरदादा पोटे. कारण आमचा विषय झाला की वारीमध्ये मागच्या वेळेस दादांनी एवढी मोठी पंगत दिली आणि 3000 पब्लिक होतं. 3000 पब्लिकाला इंदापूरला एवढं मोठं जेवण आणि एवढं नियोजन परफेक्ट होतं. ह्यावेळेस सुरुवातीपासून ते वारीमध्ये येणार आहेत, म्हणून हरिभक्त पारायण मनोहरदादा पोटे जोडीला मी मागच्या वेळेसच आहे, ह्यावेळेस पण <laughs> जोडी जोडीने जाणार आहेत आम्ही. म्हणजे वस्तुस्थिती खरी आहे. ह्या भागातून या ठिकाणी वारीसाठी प्रमाण थोडं कमी होतं, परंतु हा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी सुरू झाला आणि या माध्यमातून निश्चितपणानं परमार्थाकडं या ठिकाणी चांगली लोक या ठिकाणी वळणार आहेत. यावेळेस अण्णा लोकसंख्या वाढणार आहे, आपल्याला या ठिकाणी काळजी घ्यावा लागणार आहे, कारण परमार्थ सप्ताह या ठिकाणी जास्त या ठिकाणी झालेला आहे. महाराजांनी सांगितली वस्तुस्थिती खरी आहे. पाकिटासाठी या ठिकाणी महाराज काही काही मागं पळत आहेत. आमच्या तिकडं काही सप्ते बंद पडले महाराज. म्हणजे तुमच्याकडं मी शेजारी बसलो होतो, तुमच्या पायाकडं पाहिलं, तुम्ही म्हणजे शेती करून महाराज आमचा इथं खाली विषय झाला. म्हणजे हे फक्त शेतकऱ्याच्या पायालाच भेगा पडलेल्या दिसतात. सर्वसामान्य जो महाराज असतो फक्त त्याच्यावर चाललेलं असतं, त्या महाराजाच्या पायाला एवढ्या भेगा नसतात. ही वस्तुस्थिती आहे. हा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी असाच सुरू राहो आणि या ठिकाणी माझ्या वतीनं, माझ्या पाचपुते परिवाराच्या वतीनं या अखंड हरिनाम सप्त्याला लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद चेअरमन. आपुलिया हिता असे जो जागता, धन्य ते माता पिता तयाची या कुळी कन्यापुत्र होते जे सात्विक तयाचा हरिका वाटे देवा. त्यांच्या आईवडिलांना, महाराजांच्या आईवडिलांना आपल्या मुलाचा हरिकच वाटत असतो. अतिशय सुंदर महाराजांनी यावेळेस kirtan रूपी सेवा दिली. यानंतर बाळासाहेब जनार्दन जपे पाटील आपणास विनंती, आपण शुभेच्छा द्यायचे. सभापती राहता कृषी उत्पन्न बाजार समिती.
या ठिकाणी गेल्या सप्ताहापासून श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा पोटेमाळा या ठिकाणी संपन्न होत आहे, झालेला आहे. महाराजांनी आपल्याला सुश्राव्य असं kirtan या ठिकाणी केलेलं आहे. मी जास्त आपला वेळ घेत नाही, कारण आपण जवळजवळ 2, 2.5, 3 तास बसलेले, त्यामुळं जास्त बोलत नाही. फक्त या ठिकाणी आम्ही विखे पाटील परिवाराच्या वतीनं विखे पाटील कारखान्याचे संचालक श्री संजय भाऊ आहेर आणि इतर मान्यवर आमचे बरोबर आले आहे. या कार्यक्रमासाठी घनश्याम अण्णा आहेत. प्रथम नगरात इथल्या नगराध्यक्षा शुभांगीताई पोटे आणि त्यांचे मिस्टर सर्व उपस्थित आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह आपल्याला निश्चितच या सप्ताहाच्या माध्यमातून आपण जे भगवंताचं नामस्मरण झालं हे निश्चितच आपल्याला प्रेरणादायी आणि स्फूर्ती देईल आणि आपल्याला या पुढील वर्षामध्ये चांगला पाऊस आणि आपलं सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं असं डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौभाग्यवती शालिनीताई पाटील विखे यांच्या परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो, थांबतो. जय हरी.
धन्यवाद जपे साहेब. यानंतर लाकूड जोडे सर, त्यानंतर श्रीगोंदा नगरपालिकेच्या नगराध्यक्षा शुभांगीताई पोटे. एक मिनिटात.
अखंड हरिनाम सप्ताह सांगता kirtan सेवा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. महाराजाबद्दल निश्चितच वेगळं काहीतरी ऐकायला मिळाले आणि मी त्यामुळे जवळ येऊन पाहिलं, अण्णांच्या मागे येऊन. हे महाराजांना दंडवत.
या सप्ताहाची सुरुवात मला वाटतं याच वर्षी झाली आहे पोटे साहेब. रात्री आम्ही या ठिकाणी आलो होतो तेव्हा मला समजलं आणि नेमकं योगायोगाने थोडं लेट होऊन सुद्धा मला उपस्थित राहता आलं इथं, हे पण एक भाग्यच असतं. नगराध्यक्ष साहेबांना आम्ही मनापासून धन्यवाद देतो आणि पोटे महाराजांनाही सुद्धा लाख लाख प्रणाम करतो. आणि या सप्ताहाचं परिणिती या भागातील किंवा सर्वच भागातील शेतकरी सुखी व्हावा ही देवाकडे नम्र प्रार्थना करतो. कारण या श्रीगोंद्याला मकरे सरांनी आम्ही म्हणजे पाहिलं मी ते पंढरपुरातलं तुमचं फार मोठ्या प्रमाणावर तुम्ही दिंडी सोहळा साजरा केला, त्या ठिकाणी आम्ही उपस्थित होतो. ते पण अरे वा, म्हणजे अण्णा वगैरे सगळे होते, म्हणजे बोधगे साहेबांची गाडी ते बैल वगैरे, वाळके महाराज, ठीक नाही, सुनीलराव ना, सुनीलराव मित्र आहेत पण काही मित्रच आहेत ना ते. तर सर्व मंडळींना मनापासून धन्यवाद देतो आणि माजी आमदार निलेश लंके साहेबांच्या वतीने, निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने, माझ्याबरोबर आले आमचे इथलेच म्हणा, माझ्याबरोबर मी त्यांच्याबरोबर आलेलो काकासाहेब कदम, या सर्वांच्या वतीने सप्ताहास खूप खूप तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण.
यानंतर नगराध्यक्ष शुभांगीताई. आज पंगत अध्यक्षांचीच आहे.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताह ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केला असे आमचे पोटे महाराज. खरं तर पोटे महाराजांनीच ही कल्पना सुचवली आणि सगळ्यांनी प्रतिसाद दिला. आज या ठिकाणी कीर्तनरूपी सेवा झाली असे काळे महाराज त्यांनी चांगल्या प्रकारे उदाहरण देऊन आपल्याला कीर्तनरूपी सेवा दिली आणि 4 दिवसही चांगल्या प्रकारे चांगले महाराजांचं नियोजन करून सर्व अन्नदाते दाते असतील, सर्व तरुण मंडळ असेल, सर्व पंचक्रोशीतील सर्वच मंडळी असेल, सर्वांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. पहिलंच वर्ष आहे, असाच अखंड हरिनाम सप्ताह वर्षानुवर्ष चालू राहावा अशी मी आपणा सर्वांच्या वतीने शुभेच्छा देते. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय घनश्याम अण्णा शेलार.
ज्यांची या ठिकाणी काल्याची कीर्तनरूपी सेवा झाली अशी हरिभक्तीपरायण आपल्या जिल्ह्याचं भूषण शरद महाराज काळे देशमुख, ज्यांच्या प्रेरणेतून हा सप्ताह सुरू झाला असे आपल्या तालुक्याचं भूषण हरिभक्तीपरायण रवींद्र महाराज पोटे, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी फ्लेक्सवरती वाचलं वर्ष पहिलं. पोटे महाराज तुम्हाला धन्यवाद देतो. खरं तर तात्या सप्ताह इथला चालू होता पूर्वी नाना भाऊ, 92-95च्या दरम्यान, 92 ते 95 3 वर्ष सलग सर मी ते सप्त्याला येत होतो. समोरच्या बाजूला सप्ताहाचं काल्याचं kirtan असायचं. गेले 20-25 वर्षापासून खंड पडला, परंतु मनोहरदादांनी मगाशी मला सांगितलं की पोटे महाराज एका वर्ष श्राद्धाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आले आणि त्यांनी सांगितलं की आता पुन्हा इथे सप्ताह सुरू करा आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि सप्ताहाचं आयोजन या ठिकाणी पोटेवाडी आणि परिसरातील सगळ्या मंडळींनी केलं. मी अंतःकरणापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. अखंडपणानं हा सप्ताहाचा कार्यक्रम, ज्ञानदानाचा कार्यक्रम या ठिकाणी चालला पाहिजे. सप्ताहाची आवश्यकता कशासाठी आहे? आज या ठिकाणी महाराज जे सगळं म्हणजे सगळी जी परिस्थिती आहे, आज जे काही चांगलं आणि शांततेचं प्रतीक किंवा शांततेचे काही उदाहरणं जर दिसत असतील तर ते काही मिलिटरी आणि पोलीसच्या बळावरती नाही. जे सगळं चाललेलं आहे ते फक्त तुमच्या अध्यात्माच्या शिकवणीतून, पाप पुण्याच्या भीतीतून आमचा समाज अत्यंत चांगल्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करतोय. जे चांगुलपणा समाजामध्ये दिसतोय तो चांगुलपणा केवळ आणि केवळ आध्यात्मिक क्षेत्राच्या माध्यमातून, तुमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनातून हा चांगुलपणा समाजामधला टिकून आहे. काल्याचं kirtan असलं की आमच्या माता भगिनी आणि परिसरातली सगळी मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित असते आणि आम्ही पण सगळे काल्याच्या दिवशीच येतो. चेअरमन बरोबर आहे ना? नाही, तुम्ही काल आले होते, त्याचं कारण उमेदवारांना मनोदादा इथे घेऊन आले होते म्हणून आले होते, नाही तर तुम्ही पण आले नसते. आम्ही येतो, आमचा अनुभव सांगतोय, ते काय नवीन नाही. आणि आम्ही आमची सोडवणूक महाराज लोकांनी फार चांगली केलेली आहे. कीर्तनातून अनेक महाराज मंडळी नेहमी सांगतात की 7 दिवस नाही जमलं, काल्याला आला तरी 7 दिवसाचं पुण्य मिळतं, म्हणून आम्ही काल्याला हजर असतो. आणि काल्याला या ठिकाणी आमच्या माता भगिनी, कुठलाही काल्याचा कार्यक्रम आपण बघितला, कुठल्याही गावात गेलं तर माता भगिनी परिसरातल्या खूप मोठ्या संख्येनं असतात. बाकी कुठलाही कार्यक्रम असू द्यात, आमच्या माता भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने येत नाहीत. परंतु काल्याचा कार्यक्रम आहे म्हटलं की इथं मला 4 चांगल्या गोष्टी ऐकायला मिळतील आणि आमच्या माता भगिनी पिढ्या घडवण्याचं काम करत असतात, त्या पिढ्या घडवण्याचं मार्गदर्शन आम्हाला इथं मिळेल या भावनेतून आमच्या माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत असतात. या ठिकाणी आपण सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेला आहात. या ठिकाणी सुनील अध्यक्षांनी या ठिकाणी सुनीलराव वाळकेंनी सांगितलं की या वर्षीची सप्ताहाची आपली पालखी सोहळ्याची संख्या जी आहे ती वाढणार आहे.
या ठिकाणी डायरेक्टर साहेब, आम्ही मागच्या वर्षीच असंच काल्याच्या कीर्तनात श्रीगोंद्याच्या संत शेख मोहम्मद महाराजांच्या सप्ताहाच्या निमित्तानं कल्पना आली आणि मांडली की या वर्षीपासून पालखी सोहळा जाणार पंढरपूरला. सुरुवातीला खूप चर्चा वेगवेगळ्या झाल्या, परंतु ज्यावेळेस पालखी सोहळा निघाला त्यावेळेस 2,500-3 हजार भाविक भक्त पंढरपूरच्या दिशेने निघाले. आणि पहिल्या वर्षी सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांचा पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेने निघाला एवढा शिस्तबद्ध पद्धतीने. महाराज, पहिलंच वर्ष तुमचं खेडला kirtan, तुम्ही kirtan सेवा त्या ठिकाणी केली. पहिलंच वर्ष असून एवढ्या शिस्तबद्ध पद्धतीने पालखी सोहळा कुठलाही पाहायला मिळाला नाही. अशा प्रकारचे गौरवोद्गार संत शेख मोहम्मद महाराज पालखी सोहळ्याच्या बाबतीत झाले. यावर्षीची सुनीलराव तुम्ही सांगितलं ते खरं आहे की संख्या वाढणार आहे, म्हणून दादा लोड आपल्या सगळ्यांना वाढणार आहे आणि म्हणून त्याचे नियोजन देखील यावर्षी सतीश सर आपण लवकर सुरू केलेलं आहे. निश्चितपणानं सगळ्या वाड्या वस्त्यांवरच्या त्या ठिकाणी किसन बाप्पू दिंडी, वेगवेगळ्या दिंडी सोहळ्याचं नियोजन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं करून एक भव्य दिव्य पालखी सोहळा या ठिकाणी होणार आहे. आणि मग पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेनं सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांचा जातोय. खरं तर श्रीगोंदा हे एक तीर्थक्षेत्रच आहे, खूप मोठं तीर्थक्षेत्र आहे, खूप पुरातन मंदिर या ठिकाणी आहेत, 12 ज्योतिर्लिंग या श्रीगोंद्यामध्ये आहेत. सूर्यनारायणाचं मंदिर उत्तर भारतात एक आणि दुसरं इथं आहे आपल्याकडे. एवढी मोठी पवित्र भूमी आहे श्रीगोंद्याची. या भूमीमध्ये खूप मोठी ताकद आहे, खूप मोठमोठे संत या भूमीत होऊन गेले आणि म्हणून या भूमीमध्ये आध्यात्मिक कार्य त्या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी पोटेमळ्यातला हा सप्ताह सुरू झालेला आहे. पोटे महाराज आणि या पोटेमळ्यातली सगळीच मंडळी, मनोहर दादा आणि सगळे सहकारी, सगळ्यांना मी अंतकरणापासून धन्यवाद या ठिकाणी देतो. आणि हा सप्ताह जो आहे वर्षानुवर्ष खूप चांगल्या पद्धतीने वाढत जाणार आहे. सुरेश भाऊ तुम्हीच घेऊन आले तुम्हाला अनेक वेळेस, 2-3 वर्ष लागोपाठ, आणि म्हणून या ठिकाणी हा सप्ताह पुन्हा सुरू झाला याचा निश्चितपणानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद आहे. हा सप्ताह कलेकलेनं त्या ठिकाणी पुढे भविष्य काळामध्ये वाढत राहावा अशाच प्रकारच्या सदैच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी आम्हा सगळ्यांना बोलवलं त्याबद्दल अंतःकरणापूर्वक आभार मानून या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद अण्णा. या ठिकाणी अन्नदान केलं त्यांचं पोटेमळ्याच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो. त्यामध्ये विजय हरिभाऊ लोखंडे, सोपान मामा लोखंडे, त्याचबरोबर नवनाथदाजी घालमे, प्रमोद दत्तात्रय बोरकर, डॉक्टर सतीश मोहनराव डांगरे, हेमंत कांतीलाल लोखंडे, नगराध्यक्ष मनोहरदादा पोटे, त्याचबरोबर ज्ञानेश्वर भास्करराव काळेदाजी, त्याचबरोबर अक्षय भानुदास पोटे या सर्व अन्नदात्याचं या ठिकाणी पोटेमाळ्या परिसराच्या वतीने त्यांना धन्यवाद. यानंतर सर्वांचं आभार व्यक्त करतील श्रीगोंदा नगरपालिकेचे नगराध्यक्ष मनोहरदादा पोटे आणि त्यानंतर शेवटी हरिभक्त परायण रवींद्र महाराज पोटे हे शुभेच्छा देतील.
अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा वर्ष पहिले आपल्या पोटेमाळे परिसरामध्ये पहिल्याच वर्षी आमचे बंधू रवींद्र महाराज पोटे यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी सप्ताह आयोजित करण्यात आला. या सप्ताह आयोजित करत असताना या ठिकाणी आज ज्यांच्या सुंदर असं वाणीतून सप्त्याची सांगता झाली असे शरद महाराज काळे, त्याचप्रमाणे गेली 4 दिवस ज्यांचे ज्यांचे kirtan झाले, प्रवचन झाले असे हरिभक्तपरायण प्रवचनकार पहिल्या दिवशी हरिभक्तपरायण संपत महाराज लांडगे व ज्यांची kirtan सेवा झाली असे सतीश महाराज टिळेकर, दुसऱ्या दिवशी ज्यांची kirtan सेवा झाली असे दत्तात्रय महाराज फरांडे, तिसऱ्या दिवशी ज्यांची kirtan सेवा झाली असे हनुमंत महाराज मारकड आणि चौथ्या दिवशी ज्यांची kirtan सेवा झाली असे श्यामसुंदर महाराज ढवळे. त्याचप्रमाणे त्यांच्या कीर्तनाला ज्या ज्या भजनी मंडळाने साथ दिली, मखरेवाडी भजनी मंडळ असन, माऊली मंदिर भजनी मंडळ असन, लोखंडवाडी भजनी मंडळ असन, शेख मोहम्मद महाराज महिला भजनी मंडळ असन, त्याचप्रमाणे जे जे अन्नदाते होते त्यांचं सर्वांचं आज सतीश सरांनी या ठिकाणी आभार मानलेत. या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी आमचे पोटेमाळ्यातील सर्व तरुण मंडळ यांनी सर्वांनी या ठिकाणी हिररीने भाग घेऊन चांगल्या पद्धतीने सप्त्याचं नियोजन झालं. महाराज पहिल्याच वर्षी असल्यामुळे थोडीशी दगदग वाटत होती का आपल्याला जमतंय का नाही जमतंय, परंतु निश्चितपणे चांगल्या पद्धतीचा म्हणजे पहिल्या वर्षाच्या मानाने चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सप्त्याचं नियोजन करण्यात आलं. या सप्त्याच्या नियोजनासाठी आमचे सर्व तरुण बंधू, पोटेमाळ्या परिसरातील सर्व तरुण मित्र, आमच्या सर्व माता भगिनी असतील, पोटेमाळ्यातील सर्व बंधू असतील, या ठिकाणी सर्वांनी साथ दिली. निश्चितपणे महाराज अशाच पद्धतीने आपण हा सप्ताह वर्षानुवर्ष चालवण्याचा प्रयत्न करू. आपलं सर्वांचं मार्गदर्शन प्रत्येक वर्षी आम्हाला सर्वांना मिळत राहू अशी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी सर्वांचे आभार मानून सर्वांना एक विनंती करेन की महाप्रसादाचा सर्वांनी या ठिकाणी लाभ घ्यावा. धन्यवाद.
या ठिकाणी विद्याताई रेपाळे आणि गांगर्डे महाराज यांच्या वारकरी शिक्षण संस्थेच्या मुली गेल्या 5 दिवस दररोज kirtan येत होत्या, त्यांना या ठिकाणी धन्यवाद.